नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. शब्दवारीच्या आजच्या आपल्या शेवटच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आज ती प्रतीक्षा, ती ओढ, तो प्रवास अखेर फळाला आला आणि चंद्रभागेच्या पवित्र तीरावर पालखी आणि हरिनामाच्या सोहळ्यात टाळ मृदुंगाच्या साथीनं अखेर अखेर तो सावळा श्रीहरी, तो पांडुरंग अनाथांचा नाथ, याची देही याची डोळा पाहिला. ते विटेवर उभं असलेलं सुबक देखणं रूप, तो अप्रतिम नक्षीनं सजलेला सुवर्ण मुकुट, त्यातून रुळणारे ते कुरळे केस, मस्तकी वेळोवेळी भक्ताला चैतन्य देणारा चंदनाचा टिळा, करणी असलेली ती शोभिवंत मकरकुंडल, गळ्याशी प्रत्यक्ष सूर्याच्या प्रभेला लाजवेल असा तेजस्वी कौस्तुभमणी, पावित्र्याचं सौहार्दाचं प्रतीक म्हणून अगदी पायापर्यंत रुळत असलेली ती तुळशीची भरगच्च माळ आणि तो रेशमी पितांबर. इतकं सुंदर आणि आनंददायी रूप की पाहणाऱ्याची नजरच हटू नये. आणि पहा ना, आपली तरी नजर कुठे हटतीये. अशा वेळी तो सावळा विठू, ते सावळं चैतन्य पाहिल्यावर या सांगतेच्या वेळी फक्त ज्ञानेश्वरांच्या ओळी आठवतात. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. चला, विठ्ठलाच्या दर्शनाने आपली ही शब्दवारी सार्थकी लागली. गेल्या वीस बावीस दिवसांपासून सुरू असलेला आपला हा प्रवास अनेक वेगवेगळे अनुभव देत गेला. विठ्ठल भक्तीचा, हरिनामाचा महिमा आपण गायला. या वारीत खरी मोलाची साथ मिळाली ती तुम्हा वारकऱ्यांची. तुमच्या प्रतिसादामुळे माझ्या अल्पमतीला पांडुरंगानं जे सुचवलं, जमवलं ते आज शब्दवारीच्या रूपानं आपल्यासमोर आहे. तुम्हा सर्व ज्ञात अज्ञात वारकऱ्यांनी मला प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, ते पुढेही असेच पाठीशी राहू द्या. या प्रवासात माझं बळ, या शब्दांचं स्फुरण झाले ते माझे आईबाबा, ताई, सर्व आप्तस्वजन आणि माझी आत्या अर्थात साहित्य पुष्पवेली निलिमा, या सर्वांची मी सदैव ऋणी राहीन. ही सेवा घडवून आणल्याबद्दल त्या परमात्म्याचे, विठ्ठलाचे स्मरण कायम करत राहूया. या प्रवासात ज्या चुका झाल्या त्या माझ्या आहेत आणि जे जे काही चांगलं असेल ते तुम्हा श्रोत्यांचं आणि माझ्या गुरूंचं आहे. सदर सेवा विठ्ठलचरणी समर्पित करूया आणि आता भेटूया शब्दवारीच्या पुढच्या वर्षीच्या भागात. तोवर तुम्ही सर्वजण असंच मला पाठिंबा देत राहा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. ही शब्दवारी विठ्ठलाच्या चरणी समर्पित. श्री कृष्णार्पणमस्तु.